नमस्कार, Renuka INB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. Renuka Arts नी राज्यस्तरीय charoli लेखन स्पर्धा आयोजित केली आहे. या स्पर्धेचं पुरस्कार स्वरूप आहे प्रथम क्रमांक रुपये 350 डिजिटल प्रमाणपत्र, द्वितीय क्रमांक रुपये 250 डिजिटल प्रमाणपत्र, तृतीय क्रमांक 150 डिजिटल प्रमाणपत्र. या व्यतिरिक्त प्रत्येकी 100 रुपये असे आणि डिजिटल प्रमाणपत्र असे 2 उत्तेजनार्थ पुरस्कार. आता याचा विषय व्यवस्थित ऐकून घ्या. आपल्या प्रत्येकाच्या नावाचा काही ना काही अर्थ असतो, तर आपल्या नावाच्या अर्थाला अनुसरून आपल्याला charoli लेखन करायचं आहे. उदाहरणार्थ सुमन, सुमनचा अर्थ होतो फूल, तर या फूल या विषयावर आपल्याला charoli करायची आहे, पण चारोळीत शब्द सुमन हा आला पाहिजे. दुसरा एक उदाहरण आहे कृष्ण. कृष्ण म्हणजे काळा, काळ्या रंगाला किंवा काळा वर्णाला असं काळा याचा अर्थ आहे. तर आपल्याला या काळा या विषयावर आपल्याला charoli करायची आहे. चारोळीत शब्द मात्र कृष्ण आला पाहिजे. बाळकृष्ण हा वेगळा आहे. बाळकृष्णाचा अर्थ होतो बालगोपाल, ज्याला आपण कृष्णाचं श्रीकृष्णाचं लहान रूप, बालरूप मानतो. तर charoli आपल्याला बालकृष्णावरच करायची आहे. कृष्णाच्या लहान रूपावर charoli करायची आहे, मात्र त्याच्यात चारोळीत शब्द बालकृष्ण आला पाहिजे. हे असे उदाहरण आहे. तर अजून एक उदाहरण देते, आसावरी. आसावरी ह्या नावाचा तसा काही अर्थ नाही आहे, हा एक गाण्यातला राग आहे. तर त्याच्यावर अशी एक charoli आहे की आसावरी नाव माझं, राग नाही स्वभावात, संगीताचा राग मात्र वसतो रोमा रोमात. त्याखाली एक ओळ सोडायची आहे आणि आपलं नाव आणि त्याचा अर्थ असा नमूद करायचा आहे. हे फक्त उदाहरण आहे. प्रत्येकाचं नाव आणि charoli अर्थातच वेगळी असेल. काही जणांच्या नावाचे 2-3 अर्थ असतात, त्यातल्या कुठल्याही अर्थाला घेऊन charoli करता येईल, मात्र चारोळीत मुख्य नाव आलं पाहिजे. पेटनेम म्हणजे घरात आपण जे नाव वापरतो किंवा इतरांच्या नावाने केलेली charoli ही स्पर्धेसाठी ग्राह्य धरण्यात येणार नाही. charoli ही ऑफिशियल नावावरच असावी. charoli व्याकरण शुद्ध असावी. म्हणजे आपल्याला आपल्या नावाचा Marathi अर्थाला धरून मराठीतच charoli करायची आहे आणि त्या चारोळीखाली आपलं नाव आणि त्याचा अर्थ हा लिहायचा आहे. काही जणांना आपलं नावाचा अर्थ माहिती नसतो, त्यासाठी त्यांनी घरातल्या ज्येष्ठ मंडळींची मदत घ्यावी किंवा गुगलची सुद्धा मदत घेता येईल. खूप काही कठीण नाही आहे आणि खरं तर हे खूपच सोपं आहे. या निमित्ताने आपल्याला आपल्या नावाचा अर्थ आणि त्यावर charoli करायची संधी आहे, म्हणजे charoli करायची आहे त्याच्यावर. ही स्पर्धा सशुल्क आहे. या स्पर्धेसाठी 51 रुपये हे शुल्क आकारलेलं आहे. या charoli स्पर्धेसाठी प्रवेश शुल्क जमा करण्याची अंतिम मुदत आहे 30 मार्च 2025. या तारखेपर्यंत आपल्याला गुगल पेनी प्रवेश शुल्क जमा करायचं आहे आणि आपली नाव नोंदणी करायची आहे. प्रवेश शुल्क जमा केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट, त्याखाली आपलं नाव, शहर आणि मोबाईल नंबर त्याच नंबरवर पाठवायचा आहे. charoli पाठवायची नाही. 30 मार्च 2025 पूर्वी आपल्याला 51 रुपये प्रवेश शुल्क जमा करून म्हणजे त्यावर स्क्रीनशॉट पाठवायचा आहे त्या नंबरवर, ज्या नंबरवर आपण प्रवेश शुल्क पाठवणार आहे त्याच नंबरवर स्क्रीनशॉट, त्याखाली आपलं नाव, शहर, मोबाईल नंबर पाठवून नाव नोंदणी करायची आहे. charoli पाठवायची नाही. charoli 6 आणि 7 एप्रिल रोजी पाठवायची आहे. कुठे पाठवायची आहे तर charoli स्पर्धा समूहात पाठवायची आहे. त्याची लिंक या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे. तर सर्वप्रथम आपल्याला charoli स्पर्धा समूहात जॉईन व्हायचं आहे त्या लिंकवर क्लिक करून. त्यानंतर आपल्याला स्पर्धेत सहभागी होण्यासाठी प्रवेश शुल्क जमा करून त्याचा स्क्रीनशॉट आणि आपलं नाव, शहर, मोबाईल नंबर टाकायचा आहे. एकतर त्याच नंबरवर पाठवा किंवा स्पर्धा समूहात पाठवलं तरी चालेल. charoli स्पर्धा समूहात charoli पाठवण्यासाठी 6 आणि 7 एप्रिल या तारखा दिलेल्या आहेत. त्यापूर्वी charoli पाठवायची नाही.
<coughs> या स्पर्धेचा निर्णय हा परीक्षकांचा असेल. परीक्षकांचा निर्णय अंतिम असेल, त्याबद्दल कोणताही वाद घालायचा नाही. विजेत्यांची पुरस्कार राशी गुगल पेनी जमा करण्यात येईल. यापूर्वी ज्या 2 स्पर्धा घेतल्या त्या निःशुल्क होत्या आणि त्याची पुरस्कार राशी आणि सर्व विजेत्यांना 2 दिवसातच प्रमाणपत्र दिलेले, त्याच दिवशी प्रमाणपत्र दिले ज्या दिवशी निकाल लागला आणि त्याच दिवशी विजेत्यांच्या खात्यात पुरस्कार राशी जमा केलेली आहे. मात्र ही स्पर्धा सशुल्क आहे, यासाठी 51 रुपये शुल्क जमा करायचं आहे. सर्व स्पर्धकांना डिजिटल प्रमाणपत्र दिलं जाईल. तर सर्व माहिती दिलेली आहे. काही शंका असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. खूप खूप शुभेच्छा या स्पर्धेसाठी. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओत. नमस्कार.